बघा, एका विद्यार्थ्याला बेचाळीस टक्के गुण मिळाले आणि तो पन्नास गुणांनी नापास झाला. जर परीक्षेचा मेरिट बावन्न टक्के गुणांना लागला असेल तर मेरिट किती गुणांना लागला असा प्रश्न आहे सर. लक्ष द्या, मेरिट किती गुणांना लागला हा प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर बावन्न टक्के गुणांना लागला, पण हे बावन्न टक्के गुण म्हणजे किती गुण? याचं उत्तर परीक्षेमध्ये नापास झालेला हा विद्यार्थी ज्याला बेचाळीस टक्के गुण मिळाले तो देणार आहे. लक्ष द्या, हे मेरिट म्हणजे काय हो सर? बारीक लक्ष द्या. मेरिट म्हणजे सक्सेस रेट, ज्याला आपण कट ऑफ असं सुद्धा म्हणू शकतो. ओके, निवड होण्यासाठीची गुण मर्यादा. उत्तराप्रत कसं जायचं मित्रांनो? मेरिट लागला बावन्न टक्के गुणांना, हा मेरिट. ओके, नापास झालेला जो विद्यार्थी आहे त्याला मिळालेले गुण बेचाळीस टक्के इथे लिहा वजा स्वरूपात. हा विद्यार्थी कोणता नापास पन्नास गुणांनी झालेला. ओके, ही वजाबाकी म्हणजे दहा टक्के. एका विद्यार्थ्याला बेचाळीस टक्के गुण मिळाले आणि तो पन्नास गुणांनी नापास झाला. मेरिटपेक्षा त्याला किती टक्के कमी गुण मिळाले हो? दहा टक्के. मित्रांनो, हे दहा टक्के कमी गुण म्हणजेच त्याला हे पन्नास गुणांनी जे नापास झाला हे वाक्य आहे, हे दहा टक्के कमी गुण म्हणजेच हे पन्नास गुण. आता परीक्षा किती गुणांची होती? कोणत्या रकमेचे, कोणत्या संख्येचे दहा टक्के म्हणजे पन्नास होतात असा प्रश्न करा म्हणाले. ती संख्या एक्स समजू. दहा टक्के कसे लिहायचे? दहा छेदस्थानी शंभर बराबर पन्नास. हे दहा एक्सला गुणिला आहे, हा गुणाकार दहा एक्स छेदस्थानी शंभर बराबर पन्नास. दहा एक्सला एकटं करा, पन्नास सोबत हे भागीला असलेले शंभर गुणिला. ओके, दहा एक्स बराबर हा गुणाकार पाच हजार. आता एक्सला एकटं करा, पाच हजारासोबत हे दहा भागीला एक्स सोबत गुणिला असलेले, म्हणजे ही किंमत किती आली एक्सची? पाचशे. म्हणजे एक्सची किंमत आलेली आहे पाचशे. याचा अर्थ परीक्षा ओके, पाचशे गुणांची होती. लक्षात यायला तुमच्या? आता परीक्षा जर पाचशे गुणांची होती तर मेरिट बावन्न टक्के गुणांना लागला. याचा अर्थ पाचशेचे बावन्न टक्के कसे काढायचे? पाचशे गुणिला बावन्न भागीला शंभर. समोर आपल्याला उत्तर मिळणार दोन शून्याला दोन शून्य गायब आणि पाच गुणिला बावन्न हा गुणाकार करा. पाच दोन्ही दहा, एक, पाच पाच पंचवीस आणि एक सव्वीस, दोनशे साठ गुणांना मेरिट लागला. मेरिट लागला किंवा मेरिट किती गुणांना लागला. ओके, हेच ते हे बावन्न टक्के मेरिटचे म्हणजे दोनशे साठ गुण. ओके, हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.